नमस्कार दादा.
नमस्कार.
आज एक प्रेक्षणीय लढत पाहायला मिळाली आपल्याला. पक्ष आणि वजीर पालाला आणि समोर होता देवरुंग भिवंडीचा लक्षा आणि शंभू आणि गुलाल मिळवला. आता काय बोलता आजच्या गुलालाबद्दल?
लय आनंद आहे आज आम्हाला. आज आमच्या बैलांनी चांगली गाडी मारली टॉपची, एक नंबरमध्ये गाडी पळते ती.
आणि आजचं नियोजन कसं घडलेला वजीर बरोबर?
4-5 दिवसा अगोदरच आमचं नियोजन झाला होता.
आणि पक्ष आहे ना एक घाटावरती पण एक भरपूर चर्चेत आहे आता सध्या. हे घाटावरती एक नाव केलेलं आहे पक्षाने, त्याबद्दल काय बोलतं?
पक्ष इथं फक्त मुंबईमध्ये पहिला एक वेळा पळला होता. घाटावर जाऊन बैलांनी चांगला काम केला, 5-6 मैदान गुलाल घेतला, जाम आनंद आहे आम्हाला.
आणि घाटावरती कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाला ते सांग ना.
घाटावरती बैल पळाला लुकामध्ये, बजरंगमध्ये पडला.
आणि घोटचा टिप्याबरोबर पळाला आणि तिथे महाराष्ट्र केसरी झाला, तर त्याबद्दल काय बोलतं?
तो ती गाडी चांगलीच पळते. दोन वेळा मैदानात गाडी फायनलसाठी पात्र होती ती.
आणि घाटावरती किती मैदानात पक्षाने गुलाल मिळवला?
सहा मैदान बैलांनी फायनल घेतली.
सहा मैदानात हा. आणि आता आपण बघतो एक मेचा एक मोठा मैदान आहे उसाटण्याला आणि 2 तारखेला घाटावरती हिंदकेसरी मैदान आहे. आपल्याला पक्ष कुठे पलताना दिसेल?
अजूनपर्यंत नियोजन झालं नाही त्या त्या याचा मैदानाचा. बघू आता पोरांचा काय विचार आहे, त्याच्यानुसार नियोजन करू.
आणि येत्या काळात टिप्पे आणि पक्ष आपल्याला मुंबईमध्ये दिसतील का?
नक्कीच.
आणि टिप्पेबद्दल काय बोलता आता?
तिथे पण चांगलाच बैल आहे, तो पण एक नंबरमध्ये पळतो. घाटावर बघा, इथं बघा, मुंबईमध्ये चांगलाच पळतो.
आणि वजीर बद्दल काय बोलता? आज MIDC express वजीर बरोबर आपला पक्षा पळाला, तर मुंबईला आताच आलेला आहे पक्षा, घाटावरती होता आणि नियोजन झालं वजीर बरोबर, त्या वजीरच्या बद्दल काय बोलता आता?
वजीर पण 2-3 मैदानं झाली, चांगलाच पळत होता आणि आमचं नियोजन वलकीमुळे झाला.
आणि पक्षाचे मागं आपण बघतो ना, फॅन फॉलोईंग आहे ना ते भरपूर जास्त असतो, त्या फॅन्सबद्दल काय बोलता?
हो, फॅन्सचा प्रेम आहे पक्षाला, त्याच्यामुळे. पक्ष चांगला बोलतो.
आणि बैल आणि आता आपण बघतो एक मेचा भरपूर मोठा मैदान आहे आणि घाटावरती पण पक्ष आहे ना एक चर्चेत असतो आणि महाराष्ट्र केसरी पण झालेला आहे. आणि जेव्हा बकासूर लागलेला ना तेव्हा बकासूरची गाडी मारली होती, त्याबद्दल तेव्हाचा आनंद कशा प्रकारे सांगशील?
तो आनंद वेगळाच होता. एक नंबरचा बैल आहे बकासूर, त्याच्या विरोधात आपल्याला पाहायला भेटला आणि बैलांनी एक नंबर केला, जाम आनंद झाला.
आणि येत्या काळात बकासूर आणि पक्ष आपल्याला घाटावरती पाहायला मिळतील का एका पायऱ्यात?
नियोजन झालं तर नक्कीच आपण पळू.
आणि आपल्याकडून तर होकार आहे.
हा.
आणि दादा, तेव्हा जेव्हा बकासूरची आपण गाडी मारली तेव्हा घरच्यांची प्रक्रिया कशी होती आता?
घरच्यांना जाम आनंद झाला होता.
तेव्हा तुम्हाला फोन वगैरे आले असतील ना तेव्हा तिकडे?
हा, बरेच फोन आले होते आपल्याला पायऱ्यासाठी.
आणि नवीन नवीन पायऱ्यात कधी आपल्या घाटावरती आता जेव्हा पक्ष जाईल तेव्हा कुठल्या नवीन नवीन पायऱ्यात दिसेल आपल्याला?
चांगला बैल बैलाला पळणार असेल त्याला आपण नक्कीच बैल देऊ.
नाही दादा, आपण बघतो ना एक घरची गाडी आहे ना भरपूर पळतो पक्ष आणि डस्टर, ती गाडी आपल्याला कधी पाहायला मिळेल?
लवकरच दिसेल. घरची गाडी आपली चांगली पळते आणि पळतच राहील.
हे डस्टरबद्दल काय बोलता? जेव्हा पक्ष नव्हता ना, पक्ष जरी आता आले, डस्टरने ना एक भरपूर नाव केलेलं आहे बैलगाडा क्षेत्रात, त्याबद्दल काय बोलता?
बैल चांगलाच पळतो तो डस्टर, पण आता आजारामुळे थोडा कमी झालेला आहे. बैलाच्या पोटात किल्ला वगैरे होता, आता काढले बैल आजारानंतर निघाले आणि आताच गुलाल घेतला दुसरा.
आणि पक्ष कोणाच्या नावात पळतो आता?
कैलासवासी मदन विष्णू मडवी स्थिती करले याच नाव बोलतो.
आणि घाटावरती पण हेच नाव असतो का?
हा, योच नाव असतो. आणि जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्र माऊली.
नक्की दादा, धन्यवाद. आणि पुढच्या काळात पण आहे ना पक्षा भरपूर मोठ्या मोठ्या पायऱ्यात दिसेल. शुभेच्छा दादा.